एवढे उन्हात कोंबड्या फिरतात, त्याला ताण लागली असेल. य, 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 य. कोंबड्याच नाही आहेत, काय करू?
अरे जय, काय करतोस इथे? आणि माझी बादली उन्हात कोणी ठेवली?
मम्मी, मी कोंबड्यांना पाणी घालतो होतो, कोंबड्या पाणी पित नाही, मी काय करू?
अरे वेड्या, कोंबड्यांना कधी कोणी बादलीत पाणी घातलं होतं? चपट्या भांड्यात पाणी घालायचं असतं. आता बघ कोंबड्या कशा पाणी पितील. आपण लांबून बघूया, चल.
ये कोंबड्याने पाणी पिलं, ये मम्मी, कोंबड्याने पाणी पिलं, ये.
असं कोंबड्यांना पाणी ठेवायचं.
तर फ्रेंड्स, तुम्ही पण उन्हाळ्यात पक्ष्यांना पाणी पाजायला विसरू नका.